नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
नेर येथील जय बजरंग मित्र मंडळ पहलवान ग्रुप यांनी सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या थाटात गणेशोत्सव साजरा केला. त्यात त्यांनी सामाजिक कार्य म्हणून भजन, कीर्तन, कानबाई गाणे व विविध उपक्रम राबवण्यात आले. कोरोना काळात जो उत्साह गणेश मंडळामध्ये कमी झाला होता, तो यावर्षी भरभरून दिसत आहे. शासनाने सर्व निर्बंध काढून घेतले आहेत, म्हणून सर्व गणेश मंडळ उत्साहाच्या तयारीत आहेत. मंडळाचे मार्गदर्शक जिबाबू कोळी पैलवान यांच्या मार्गदर्शनाखाली पंच कमिटी स्थापन करण्यात आली. त्यात अध्यक्ष सुनील चौधरी, उपाध्यक्ष पवन कोळी, सचिव कैलास माळी, खजिनदार प्रमोद सोनवणे, सदस्य योगेश सोनवणे, किरण कोळी, छोटू पैलवान, दादा पैलवान, ललित ग्रुप, भैया चौधरी, राहुल कराड, शरद ठाकूर, दादा पैलवान, राकेश पाटील, पप्पू कोळी, रवींद्र पाटील, गुड्डू चौधरी, शेखर कोळी, भटू पाटील, योगेश जाधव, सागर कोळी, हरी ठाकूर, सागर पाटील, सुनील पाटील, पितांबर कोळी, बाला पाटील, तुषार पाटील आदी सदस्य व जय बजरंग ग्रुप उपस्थित होते.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.